जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण भेटायला आलो आहे मयूर डोक्रस. मयूर डोक्रसला ह्याच्यासाठी भेटायला आलो आहे की असं कळालं की ते आता लवकरच देशाच्या बाहेर म्हणजे फॉरेन इथे जाणार आहे. तर आपण त्यांच्याकडूनच त्यांचे विचार हे करू. तर मयूर, आपली शाळा कुठं झाली, कॉलेज कुठं झालं ते सांगू शकाल का?
माझं सर्वसामान्य शिक्षण पुणे इथंच झालं आहे. म्हणजे पुणे नागपूर चाळ इथे झालेलं आहे. इथं जवळच माझी शाळा गेनबा सोपानराव मोजेमध्ये मी शिकलो. नंतर माझी जी डिप्लोमा झाला तो लोहगावमध्ये झाला आणि इंजिनिअरिंग मी ASSMSमध्ये केलं आहे, मालोजी राजांच्या इथे. आणि नंतर मग आता मी जे पुढची वाटचाल आहे ती इंग्लंडमध्ये करायचा विचार केला आहे.
अच्छा, मग इंग्लंडच का, दुसरं का नाही?
कारण इंग्लंड हा असा देश आहे की ज्यांनी आपल्यावर 200 वर्ष राज्य केले आणि तिथली जी एक त्यांची डिसिप्लिन आहे, मॅनर्स आहेत, त्या गोष्टी मला खूप आवडतात. आणि त्यांचं जे क्वालिटी ऑफ एज्युकेशन आहे, स्वतः Babasaheb Ambedkar London School of Economics, Cambridge University, ऑक्सफर्डमध्ये इथं शिकलेले आहेत. तर माझी पण इच्छा होती की तसंच मी पण बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं.
अच्छा,
त्यामुळे मला खूप तिथं एक आवड होती आणि मनामधून पहिल्यापासून एक ती इच्छा होती तिकडे जायची. तर ती आता कुठंतरी साकार होताना वाटते.
म्हणजे लंडनला चालला तर ते कोणची डिग्री घेण्यासाठी चाललं?
मी जसं मी सांगितलं की मी AISSMS IOITमध्ये माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, ते सुद्धा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये, माहिती तंत्रज्ञानमध्ये. आणि माझी सेम जी रिलिव्हंट मास्टर डिग्री आहे ती मी इंग्लंडमध्ये परस्यू करायला जाते.
तर किती वर्षासाठी?
ती माझी 1 वर्षाचा कोर्स आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट विजानंतर जे जॉबसाठी जो विजा असतो त्यानंतर
मग एक स्कॉलरशिपवरून चालला का स्वतःच्या खर्चाने चालला?
अशा म्हणजे SC कॅटेगरीसाठी असे भरपूर आहेत, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे आहेत, स्टेट गव्हर्नमेंटचे आहेत, जशी NOS झाली, नॅशनल ओव्हरसीज स्कॉलरशिप, समाज कल्याणची स्कॉलरशिप झाली. तर त्यांना मी अप्लाय केलं होतं. अनफॉर्च्युनेटली माझं तिथं सिलेक्शन झालं नाही. तर आपण म्हणू शकतो की हे मी स्वखर्चातून चाललेलो आहे. मेन म्हणजे सगळ्यात मोठा सपोर्ट माझ्या घरच्यांचा होता. लोन प्रोसेस झाली, लोन घेतलं. इतकं आयुष्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे लोन आहे, एज्युकेशन लोन, आणि ते पण शिक्षणासाठी घेतलेलं लोन आहे.
म्हणजे एज्युकेशन लोन,
आम्ही आजपर्यंत कुठल्या चैनीच्या गोष्टीसाठी कधी लोन घेतलं नाही. जसं की TV म्हणा, फ्रीज म्हणा, गाड्या म्हणा, अप्लायन्सेस म्हणा, अशा गोष्टींसाठी आपण कधी लोन ह्या शब्दाचा वापरसुद्धा नाही केला.
TV, fridge म्हणा, अप्लायन्सेस. <laughs>
पण पहिल्यांदा आयुष्यात शिक्षणाकरिता इतकं मोठं पाऊल उचललं ते 40 लाखाचं ते लोन भेटलं.
अच्छा,
आणि स्कॉलरशिप म्हणत होते ते मला युनिव्हर्सिटीने दिली आहे 2500 पाऊंड्सची.
हां.
तर ती माझ्या जे फर्स्ट सेमेस्टरची जी फीज असणार आहे त्यामधून ती मायनस होऊन माझ्या घर खर्चासाठी मला ते देणार आहेत.
मयूर आता लंडनला चालला आहे, तर एक वर्ष तो नसणार आहे,
हो, वाईट वाटतंय की आता आपल्यातून आपलं काम करायला कसं काय सांगायचं, कुणाला सांगायचं, माझं औषध वगैरे काय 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 तोच करत होता सगळं. दवाखान्यात न्यायचं आणणं, काय झालं तरी मयूर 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 सारखंच चाललं होतं. पण आता थोडं वाटतंय वाईट, पण त्याचं आयुष्यात चांगलं व्हावं हे पण वाटतंय. आपल्यासाठी का त्याचं वाईट करायचं, आपण त्याला संपूर्ण शिक्षण शिकू द्यायचं आणि त्याचं चांगलं होऊ द्यायचं, एवढीच इच्छा आहे.
चांगलं मनात तर चांगलं हो आयुष्य, चांगलं येऊ बाबा आणि चांगलं सुखानं येऊ माझा नातू. माझी काय बोलायचं अजून काय सांगा.
मयूर फॉरेनला गेल्यावर आठवण येणार का त्याची?
हो, आठवण तर येतेच आता, काय करायचं मग आता. चांगलं हो, आठवणही आली तरी चांगला चांगला येऊ माझा.
पण आपल्या जे समाजासाठी केलं आहे, समाजाने केले आत्तापर्यंत, बाबासाहेबांमुळं आज जे काय आहे ते त्यांच्यामुळंच आज झालेले, आज समाजामुळं झालेले, आज जे काय कोणी आज मदत केली ते ट्रस्ट त्यांच्यामुळं आज हे झालेलं आहे, ते मला ते चांगलं वाटतं.
कारण मी इतकं मांडेल की जो पण विहारात जाईल ना, ज्याचा विहारासोबत सहवास असेल की म्हणजे विहार म्हणा, बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये की लहान सहान गोष्टी, बनत्यांचा आदर करणं किंवा विहारामध्ये जाऊन थोडंसं आपलं पण श्रमदान देणं, अशा ज्या गोष्टी असतात ना त्या माणसाला पुढच्या आयुष्यासाठी तयार करत असतात. एक माणूस म्हणून पण आणि एक नागरिक म्हणून पण. आणि त्याला त्याच्या गोष्टींची जाणीव करून देणं हे विहारातूनच आपण शिकतो. जसे की आता बाकीचे लोक मंदिरात जाऊन श्रमदान करतात, तर आपल्यासाठी, आपल्या बौद्ध समाजासाठी विहार आहे, ज्या गोष्टींमध्ये आपल्याला तिथं जाऊन ज्या आजी आजोबा असतात किंवा बाकीचे पण मंडळी असतात त्यांचा पण एक सहवास लाभतो, त्यांच्या पण काही गोष्टी समजतात. भंते जे प्रवचन देतात त्याच्यामधून आपल्याला मोलाचे ज्ञान भेटतात. तर हे विहार जे गोष्टी आहे, ही विहार जी गोष्ट आहे ह्यांनी आपल्या माणसाला म्हणजे आयुष्यामध्ये हा खूप मेन रोल प्ले करतो. आणि दुसरं म्हणजे माझे एक सर होते ASSMSमध्ये, ते PhD करत होते आणि ते ऑलमोस्ट त्यांचं शिक्षण सगळं संपलं होतं, तरीसुद्धा त्यांची PhD करायची इच्छा की बाबा नाही मला PhD करायचं, मला नावासमोर डॉक्टर लावायचं आहे, ती एक थोडंसं मला एक स्पार्किंग फॅक्टर होता माझ्यासाठी, जिथून मला वाटलं की नाही आपण इथंच थांबता कामा नये इंजिनिअरिंगपर्यंत. आणि हो, ते आहेच की बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतकं तर कोणी शिकू नाही शकत, एक जन्मामध्ये तर ते शक्य नाही आहे, कारण त्यांच्या इतक्या डिग्र्या कमवणं हे साधारण माणसाचं काम नाही आहे. आपण आता ही मास्टर्स डिग्री फक्त ह्याच्यामध्येच फक्त इतकं स्ट्रगल करतो आहे, त्यांनी 7-7 डिग्र्या त्यांच्याकडे PhD लेवलच्या आहेत. इवन त्यांच्याकडे नॉलेजच्या लँग्वेजच्या डिग्र्यासुद्धा आहेत. तर इतका वास्ट अभ्यास करणं हे सामान्य माणसाचं तरी काम नाही आहे आणि ते सामान्य माणूस पण नाही आहे.
आपण फक्त प्रयत्न करू.
आपण फक्त प्रयत्न करू शकतो आणि आयुष्यामध्ये जितकं आपण शिकता येईल तेवढं आपण शिकायला हवं, अशी माझी इच्छा आहे. आणि सामान्य घरातून सगळ्यांनी मोठे स्वप्न बघावी, कारण जो मोठे स्वप्न बघतो त्याच्यामधलं आपण नाही म्हणलं तरी 60% तरी पूर्ण करतो.
तुम्ही तुमच्यासारख्या युवकांना या तुमच्या फ्रेंड सर्कलला काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न विचारला. आज मी जिथं काम करत होतो, कॅपजेमिनायमध्ये मी जॉब करत होतो, 3 वर्ष झाले मला. तर जितका माझा फ्रेंड सर्कल होता, माझं जेव्हापासून चालू झालं ही जर्नी, जेव्हा मी सगळ्यांना सांगितलं की बाबा मी मास्टर्स करतोय सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये, सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि का म्हणता येईल नाही, पण त्यांना पण ती गोष्ट विचार करायला त्यांनी भाग पाडलं की असा मुलगा की हा ऑलमोस्ट सेटल्ड आहे, 2 प्रमोशन घेऊन बसला आहे, चांगली याची सॅलरी आहे, हा ऑलमोस्ट सेटल आहे. माझ्या वयाची मुलं आज लग्न करून सेटल होतात ते. तर हा मुलगा ह्या गोष्टींना विचार करता हा शिक्षणाकडं धावतो आता. ती गोष्ट त्यांना कुठंतरी विचार करायला भाग पाडलं त्यांना. मी भाग पाडलं नसेल तरी माझ्या एका सिच्युएशननी त्यांना भाग पाडलं आणि माझी जी धावपळ होती त्यांनी तो विचार केला. आणि आज ह्या क्षणाला 7 ते 8 मुलं मुली आमच्या कंपनीमधून, प्लस जे माझे ओळखीचे आहेत बाहेरचे त्याच्यामधले 3-4, असं नाही म्हणलं तरी 10चा आकडा आहे जो पुढच्या वर्षी मास्टर्ससाठी बाहेर येणार आहे. ते नसले ना की ह्या पुढच्या गोष्टी सगळ्या ठप्पून जातात. आणि आता आपण चाळीमध्ये राहतो, तर चाळीचे जे घरं असतात त्यांना NA certification नसतं. आणि NA certification नसलं आणि जर घरात समजा कोणी एक सॉलिड इन्कम प्रूफ नसेल तर तुम्हाला लोनसुद्धा भेटत नाही. तर ते नॉन कोलॅटरल लोन करायला लागतं आपल्याला, पण आपल्याला गॅरंटर लागतो. आणि माझ्या घरातली परिस्थिती अशी की कमवता मी होतो, त्यामुळं गॅरंटर कोण राहणार ना.
हं, हं.
आणि मम्मी जी आहे ती झाडू खात्यामध्ये, तर मम्मीचे जे इन्कम आहे ते तेवढं त्या स्लॅबमध्ये बसत नव्हतं. तर मग कसं होणार? त्यावेळेससुद्धा आपल्याकडे भरपूर ऑप्शन असतात. तर आपल्या समाजामध्ये आपल्या मुलांना राईट टाईमला राईट पर्सन जे भेटणं आहे ते खूप कमी कमी वेळेस होतं. आणि ह्या गोष्टी आपल्याला एक भरत काढायच्या आहेत आपल्या समाजामध्ये आणि आपल्या मुलांना शिक्षित करायचं.
एकदम छान वाटतं आहे, नाही का?
हां.
म्हणजे त्याच्या शिक्षणासाठीच चाललेला आहे ना तो.
हां, हां, हां.
त्याच्या पुढं पण त्यांनी एकदम भरारी उंच घ्यावी तेवढंच आईबाबांना. पहिले तर मी ब्लाऊज शिवायची, फॉल पिको करायची, नंतर मला कुठेतरी म्हणजे लागला जॉब तर करते.
हां, हां. हां.
आता म्हटलं त्याच्यातून तरी पण पुढं घेऊन जायला पाहिजे पोरांना, आपण सपोर्ट द्यायचा.
लहानपणी म्हणजे काय पण कुठली गोष्ट घ्यायची असली तर माझ्याकडून जिद्द करून घेतल्याशिवाय सोडायचा नाही. शेवटी रडायचा, आजी मोबाईल पाहिजे, आजी मला लॅपटॉप पाहिजे, आजी मला गाडी पाहिजे, आजी मला मोठ्या मोठ्या जे वस्तू आहे आजीकडनं घ्यायचा, रडून रडून घ्यायचा पण घ्यायचा.
जेव्हा मला कळालं, मी कामाला होतो, 10वीचा रिझल्ट मी बघतच होतो. मी सांगून सांगून ठेवलं बाबा 10वीचा रिझल्ट बघा बाबा कामामध्ये मी म्हणजे HR लाईनीमध्ये सांगितलं, माझा बॉसला बी सांगून ठेवलं होतं. जेव्हा कळालं की माझा पोरगा आज
माझा हॉल तिकीट घेऊन गेले ते पप्पासोबत.
तर 75% पास झाला होता, त्यावेळेस माझं म्हणजे म्हणजे त्यावेळेस म्हणजे मी गंगावर मावलो नाही. तर जेव्हा घरी आलो आणि त्यांना नुसतं पगार बी झाला नव्हता, म्हणून त्याला विचारलं काय पाहिजे रे म्हणलं, आणि तिथूनच मी पेढे वाटत आलो होतो. माझ्या खिशामध्ये जे काय होतं ना, तर मला आठवत नाही का किती किती हजाराची, किती 5 हजाराचे वाटले का 2-3 हजाराचे वाटले पेढे, तेव्हाच वाटलं ना. मग तेव्हा विचारलं त्याला काय आणायचं म्हणून सायकल घ्यायची म्हणून त्यावेळेस बसवलं होतं. पेमेंट तर आला नव्हता, काहीच नव्हतं खिशामध्ये. त्यावेळेस का 10 का हजार का 12,000, हां.
15,000ची की पण
11,000ची काहीतरी होती सायकल.
ज्यावेळेस मी पेमेंट जर असं मोबाईलवरती बघितलं त्यावेळेस आला, तेव्हा मग दुकानात घुसलो. म्हणजे मी सांग म्हणलं कोणची सायकल घ्यायची, त्याने काढले 11,800 का काढली म्हणलं, पाहिजे ही पाहिजे का घे म्हणलो.
हां,
त्यावेळेस ती माउंटन सायकल घेतली मी त्यावेळेस.
स्नेलची.
मी त्या मी जर मग अजून अजून आहे सायकल.
अजून पण आहे.
मी विचार केला नाही का माझा पोरगा शिकतो आज, कोणताही आजूबाजूचा पोरगा अजून एवढ्या टक्क्याने पास झाला नाही आहे. माझा पोरगा पास झालेला टॉपोटॉप, आज स्टार्ट टू एंड, अजूनपर्यंत कुठेही अडकला नाही आहे, टॉपोटॉप. तर त्याच्यामुळे मला त्याचा अभिमान आहे.
आली होती, खूप मोठी अडचण आली होती आणि त्यावेळेसच माझा पूर्ण समाज माझ्या उभं राहिला, मागे उभं राहिला होता. भीमसैनिक युवा संघ म्हणून आमचा एक ग्रुप आहे, आमचं एक संघटना आहे. तर त्यामध्ये मुलांनी एक क्राऊड फंडिंगचा एक मेसेज पाठवला होता. तो जसा मेसेज सकाळी पडला, मला आठवतं की 9:30-10 वाजताचा तो मेसेज पडला होता. त्या वेळेमध्ये एक तासानंतर माझ्या अकाउंटमध्ये अराउंड 6,000 ते 7,000 जमा झाले होते. आणि मला माहीत नाही होतं. मी स्वतः बघितला फोन, मी म्हणलं इतके पैसे कसे काय माझ्या ह्याच्यात आले. आणि नंतर कळलं की मुलांनी ते एक क्राऊड फंडिंग चालू केली आहे माझ्यासाठी आणि ती कल्पना मलासुद्धा माहीत नव्हती. तर आमच्या इथले एक कॉर्पोरेटर आहेत, म्हणजे ते नाही म्हणलं तरी मला मेंटरसारखे आहेत आणि आमच्या घरातले एक सदस्य म्हणूनच आहेत. डॉक्टर सिद्धार्थ धेंडे म्हणून आहेत. आमच्या इकडचे ते माजी नगरसेवक आहेत, माजी आणि आजीसुद्धा 15 वर्षापासून तेच नगरसेवक आहेत आमच्या इथे आणि उपमहापौरसुद्धा आहेत.
ते चुलत मामा आहे.
हां, हो का?
हां, डेंडे.
अच्छा. तर त्यांनी हा मेसेज ग्रुपवर पाहिला की मयूर डोकरस ह्याला अशी अशी अडचण आली आहे आणि ह्याला असं क्राऊड फंडिंगचे पोरं एक क्राऊड फंडिंग सुरू केली आहे. तर नंतर मला सरांनी मेसेज केला की मयूर काय झालं, काय प्रॉब्लेम आला आहे आणि हा मेसेज का फॉरवर्ड करताय तुम्ही? तर सरांना सांगितलं की सर मला आता काल परवाच विजावाल्यांनी कळवलं की विजाच्या फीज भरायच्या आहेत. आणि विजा फीज म्हणलं की जनरल आपल्या लोकांना समज असतो की त्याची एक फीज असती. विजा फीज म्हणजे VFSची फीज असती, विजा फॅसिलिटी सर्व्हिसेसची एकच फीज असती आणि ती पाऊंड्समध्ये असते आणि त्या त्या एम्बेसीवाल्यांना ती पे करावं लागते. असा एक माझा जनरल समज होता. पण त्या दिवशी त्या विजावाल्यांनी मला सांगितलं की त्या दिवशी 3 फीज भरायच्या आहेत मला. एक IHS म्हणून, इंटरनॅशनल हेल्थ सर्जन्स म्हणून, ती त्या कंट्रीची एक तुम्ही म्हणू शकता इन्शुरन्स असतो तो, किंवा आपल्याला काय झालं तिथं स्टुडंटला आणि स्टुडंटकडे तिथं स्पेंड करायसाठी त्याच्या हेल्थवर पैसे नसतील तर ती कंट्री, ती गव्हर्मेंट तुम्हाला हेल्थ सर्जन्स सगळी प्रोव्हाइड करणार. अशी ती IHSची फीज असती. एक VFSची फीज झाली, ती पाऊंड्समध्ये असते 490 किंवा त्या रेंजमध्ये, आणि एक अपॉइंटमेंट फीज असते. तर अशा 3 फीज भरायच्या होत्या मला. आणि VFSची आणि अपॉइंटमेंटची फीज माझी रेडी होती, पण IHSची फी होती ती 1,30,000 मला त्या दिवशी त्यांनी सांगितली. आणि मी ही गोष्ट माझ्या मित्रांना सांगितली होती, जेणेकरून त्यांनी ते क्राऊड फंडिंगचा मेसेज चालू केला. पण सरांच्या निदर्शनात तो जेव्हा मेसेज आला, सर म्हणले मयूर काय काळजी करू नको, मी 2 मिनिटात तुला RTGS करतो. म्हणजे त्या माणसाचं एक मी वैशिष्ट्य म्हणेन आणि एक त्यांना कळालं की तो मुलगा शिक्षणासाठी इतकी मोठी पाऊल उचलले आणि त्याला ह्या गोष्टीमध्ये अडलं आहे. आणि त्यांनासुद्धा माहिती आहे, माझ्या थ्रूआउट जर्नीमध्ये ते सोबत होते. मी त्यांना प्रत्येक गोष्ट अपडेट करत असायचो की सर ही प्रोसेस चालू आहे, सर आता विजाचं चालू आहे, सर आता मी माझं सबमिट केलेलं आहे, तिकडं फ्लॅट वगैरे घेतलेला आहे, असं सगळ्या गोष्टी त्यांना अपडेट करत असायचो. तर त्यांना पण एक आपुलकी होती माझ्याबद्दल की बाबा नाही, आमच्या वॉर्डमधला मुलगा बाहेर जाऊन शिकणार आहे, एक एरियाचं नावच रोशन करणार आहे. तर अशी एक त्यांना आपुलकी होती आणि त्यांनी 2 मिनिटात मला RTGS केला 1,30,000चा. तर ती एक मी खूप मोठी गोष्ट म्हणेल, कारण आज नातेवाईकांमध्ये सुद्धा तुम्हाला कोणी 1000 रुपये लवकर देणार नाही. ते 2 फोन तुम्हाला जास्त करायला लावतील पण पैसे येतील का नाही त्याची गॅरंटी नाही. पण त्या व्यक्तीनी माझा तो एक मेसेज बघून पटकन माझ्या अकाउंटमध्ये तेवढे पैसे हे केले, पाठवले लगेच, ट्रान्सफर केले.
ट्रान्सफर.
आणि नंतर मला म्हणले तो मेसेज डिलीट कर, त्या मेसेजची काही गरज नाही.
आणि 2 मिनटात सरांनी मला ते मेसेज डिलीट करायला लावला. मी तो मेसेज डिलीट केला, कारण कशाला ना आपल्याला कोणाचे 2 पैसे जास्त नको आहेत. आपली गरज भागती आहे, ती जी गरज होती ती त्या एका गोष्टीमुळं पूर्ण झालेली आहे, तर कशाला कोणाचे जास्त पैसे ना. मग मुलांनी तो मेसेज डिलीट केला आणि मी त्या IHSची फीज भरली आणि मग तो असा विजाचा माझा प्रवास होता. आणि तिथं असं वाटलं होतं की मला आता सगळं संपलं आहे, कारण आम्ही भरपूर जागून पैसे घेतलेत, म्हणजे तारण पण घेतलं आहे, इवन माझ्या आजीच्या बांगड्या आहेत त्याच्यामध्ये, मम्मीचे गोष्टी आहेत, सगळ्या सोनं आम्ही सगळं ठेवून पैसे घेतलेत. इवन लोन जे आहे ते लोन आपण घेतले, लोन सगळं टॉप टू टॉप यूज होतं आहे. मग आता सोर्स नाही ना आपल्याकडे पैशाचा. इवन FDs use केल्यात, जितकं LIC होत्या त्या यूज केल्या.
LIC जे आहे
पप्पांची जस्ट आता LIC mature झाली ती, पप्पांनी अशी LIC आली आणि अशी मला दिली. जे माझ्या युनिव्हर्सिटीचं डिपॉझिट होतं ते पप्पांच्या LICमधून, पप्पांची LIC होती ती पप्पांनी लगेच मला दिली. आजीने मला लाख रुपये दिले, त्याच्यामधून दिली. म्हणजे सोर्सेस जे होते ते पूर्ण संपले होते.
पैसा भरपूर झाला.
आणि आता उभे कुठं मागायचे तर कुठून, कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये आता हे करायचं ना, विश्वास ठेवायचा की बाबा हा इथून इथून येतील.
मागायचं तर कुठं कुठं मागायचं?
तो पूर्ण एक होपच संपला होता. आणि त्यावेळेस आमचे डॉक्टर सिद्धार्थ धेंडे असे म्हणजे असे प्रकट झाले आणि 2 मिनिटात ती गोष्ट सॉर्ट झाली. तर एक त्या व्यक्तीला मी मानेल आणि माझ्या आयुष्यामध्ये ते माझ्यासाठी खूप मोठे मेंटर राहतील. हे आहे, एवढं आहे. त्यांनी मला वेळ होती म्हणजे आयुष्यभर लक्षात राहील.
आयुष्यभर ते लक्षात राहणार.
आणि ह्यानंतर मी किती कमवेल त्यांना ती परतफेड पण करेन, पण त्यावेळेस त्या पैशाला इतकी किंमत नसेल की त्यांनी त्यावेळेस मला मदत केली.
पण त्याला
म्हणजे ज्या वेळेस म्हणजे माझ्या ओळखीतले म्हणा किंवा माझे जेवढे सवंगडी म्हणा, मित्र म्हणा, त्यांना कळालं की मयूर हा असा चाललेला आहे लंडनला, तर त्यांना एक आपुलकी वाटली आणि त्यांना म्हणजे माझा सत्कार खूप जागी झाला. आमच्या विहारामध्ये झाला, जितक्या आमच्या महिला मंडळ आहे आजीचं, म्हणजे माझी जी आजी ही माझी अध्यक्ष होती तक्षशिला बुद्ध विहाराची, तर आजीचा सहवास आणि बाकी जेवढ्या सगळ्या माझ्या आजी आहेत त्यांनी मिळून मला माझा सत्कार केला त्या दिवशी तक्षशिला बुद्ध विहारामध्ये.
आजी आजी.
आणि नंतर समाजरत्न फाउंडेशन त्यांनी मला समाजरत्न पुरस्कार दिला आणि माझ्या ज्या पुढच्या वाटचालीसाठी म्हणजे एक त्यांच्याकडून एक 30,000ची त्यांनी एक निधी दिली, जेणेकरून ते आमच्या म्हणजे माझ्या तिकीटच्या किंवा अशा अडीअडचणीमध्ये ते कामात पडतील. आणि असे मला भरपूर सत्कार होत आहेत आता येत्या, कारण समाजामधून एक ती लोकांना पण आपुलकी वाटते ना की बाबा हा मुलगा आज एवढा समाजामध्ये कार्य करत होता, कार्यक्रम करत होता, तर हा मुलगा हेच सगळं सांभाळत म्हणजे हे सगळं सांभाळून हा शिक्षणाला पण तेवढंच महत्त्व देतोय.